श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एका झाडाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. 2024 या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी आलेला आहे. तर या दिवशी सकाळीच आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते घरामध्ये घेऊन यायचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी दोन पाने बघणार आहोत. या दोनपैकी कोणतंही एक पान आपण घरामध्ये आणू शकतो. आपल्याला व्यवसायामध्ये, करिअरमध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल, आपल्या घरातील समस्या नष्ट व्हाव्यात तर त्यासाठी त्याचप्रमाणे कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही पाने जी आहेत तर ते घरामध्ये आणायची आहेत आणि या पानांचे काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, व्यवसायामध्ये, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचप्रमाणे मुलांची, पतीची प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावे तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी आपल्याला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. पाने ही अखंड देठासह आणि हिरवी घ्यायची आहेत. सुकलेली, देठ नसलेली, किडलेली किंवा छिद्र पडलेली, तुटलेली पाने आपल्याला उपायासाठी वापरायची नाहीत. तर व्यवस्थित सुस्थितीत असलेली दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी ही नवीन असावी, वापरलेली सुपारी आपल्याला घ्यायची नाही. त्याचसोबत आपल्याला दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. त्या वेलच्यासुद्धा व्यवस्थित असाव्यात, किडलेल्या, अळी लागलेल्या वेलच्या घ्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, तर व्यवस्थित फूल असलेल्या अखंड अशा दोन लवंग घ्यायच्या आहेत. उपाय जो आहे तर तो करण्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचा आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कपाळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा शक्यतो तुम्ही तुपाचा लावा आणि जर तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावू शकता. दिवा ठेवताना आपल्याला तो आसनावरती ठेवायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवून किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवरती कधीही दिवा ठेवायचा नाही. आणि हा जो प्रज्वलित केलेला दिवा आहे त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि ह्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला उपाय करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. यानंतर आपण जे साहित्य घेतलेलं आहे तर त्यातील जी विड्याची पाने आहेत तर ती दोन विड्याची पाने एकावरती एक तर अशा पद्धतीने त्या प्लेटमध्ये जे तांदूळ ठेवलेले आहेत त्या तांदळांवरती ठेवायचे आहेत आणि समोरील बाजूला त्या पानाचा देठ येईल अशा पद्धतीने ही पाने ठेवायची आहेत. यानंतर सुपारी जी आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. परंतु जर तुम्हाला दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करणे शक्य नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. जर आपल्याकडे गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक करताना श्री सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी सुपारी आहे तर ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि जी विड्याची पाने आपण ठेवलेली आहेत त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे आणि यासोबत आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलच्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आता ह्या फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलच्या ठेवण्या अगोदर काय करायचं तर या 2 फूल असलेल्या लवंगा आणि वेलच्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा तुम्ही 3 वेळेला जरी महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीसुद्धा चालेल आणि 108 वेळेला माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तर तो म्हटलं तरीसुद्धा चालेल. लक्ष्मी मंत्र, नवार्णव मंत्र किंवा कुलदेवीचा मंत्र तीनपैकी कोणताही एक मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर ह्या लवंग आणि वेलच्या आपण जी सुपारी ठेवलेली आहे तर तिच्या बाजूला ठेवायची आहे. तर असा आपल्याला विडा तयार करायचा आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती उचलून माता लक्ष्मी समोर किंवा आपली जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवी समोर ठेवायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर असा विडा आपल्याला कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. यानंतर या विड्याला हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि गोडाच्या मिठाईचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे विडा अर्पण करून झाल्यानंतर ती जी प्लेट असणार आहे तर दिवसभर तेथेच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी एक लाल कापड घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ती सुपारी, त्यासोबत एक लवंग आणि एक वेलची आणि आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत मग प्लेटमधले तांदूळ किंवा विड्याच्या पानावरचे तांदूळ तर यातील फक्त 5 अखंड तांदूळ घ्यायचे आणि याची आपल्याला पुरचुंडी तयार करायची आहे आणि माता लक्ष्मीला आपली जी समस्या आहे तर ती सांगून प्रार्थना करायची आहे की माझी ही जी समस्या आहे तर ती नष्ट होऊ दे आणि ही पुरचुंडी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता एक लवंग आणि उरलेली जी एक वेलची आहे तर ती आपल्याला आपल्या स्वयंपाकामध्ये वापरायची आहे. त्यासोबत बाकीचे तांदूळ आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा तुम्ही त्याचा भात जरी बनवला तरीसुद्धा चालेल आणि विड्याची जी पाने आहेत तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. तर अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. जरी तुम्हाला लवंग आणि वेलची वापरणे शक्य झाले नाही तरी फक्त विड्याच्या पानावरती फक्त सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि पुरचुंडी बांधताना सुपारी आणि 5 अखंड तांदूळ तर अशी पुरचुंडी बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात. याचप्रमाणे आपल्याला दुसरे एक पान घरी घेऊन यायचं आहे. जरी तुम्हाला विड्याचे पान आणणे शक्य झाले नाही तरी तुम्हाला दुसरे एक पान आणायचे आहे आणि हे पान आणताना आपल्याला काय करायचं आहे तर त्या झाडाला अगोदर जल अर्पण करायचं आहे, त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हे झाड म्हणजे उंबराचं झाड म्हणजेच औदुंबर वृक्ष. आपल्याला माहीत आहे की दत्तगुरूंचा वास हा उंबराच्या झाडामध्ये आहे आणि हे पान आपल्याला तोडायचं आहे. त्या अगोदर आपण त्या झाडाची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर हे पान तोडायचे आहे. त्यासोबत आपल्याला एक काडीसुद्धा आणायची आहे. व्यवस्थित असं पान जे आहे तर ते आपल्याला घेऊन यायचं आहे. पान अखंड आणि हिरवं असावं. आता घरी आल्यानंतर काय करायचं तर हे जे पान आहे तर ते आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. बसायला आसन घेऊन स्वतःला हळदी कुंकू लावून बसायचं आहे. एक दिवा आपल्याला अगोदर लावून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण जे पान आणलेलं आहे तर ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे. पानाचा देठ देवाकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. यानंतर एका प्लेटमध्ये थोडीशी आपल्याला हळद जी आहे तर ती घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे तर आपण जी उंबराची काडी आणलेली आहे त्या काडीच्या साहाय्याने आपली इच्छा थोडक्यात लिहायची आहे. जसं की तुम्ही पैसा लिहू शकता, संपत्ती, धन, आरोग्य अशी जी इच्छा आहे तर ती 1 ते 2 शब्दामध्ये आपल्याला फक्त लिहायची आहे. खूप मोठी इच्छा लिहायची नाही. आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर मुलांची प्रगती असं लिहू शकता. तुम्हाला घरामध्ये जर पैशाच्या अडचणी असतील तर पैसा असं लिहू शकता. आणि अशा प्रकारे इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 108 वेळा गुरुमंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा दत्तगुरूंचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर आपली इच्छा जी आहे तर ती आपल्या गुरूंना किंवा दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं, एक लाल कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी दत्तगुरूंचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो असेल त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला ते कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावरती हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. या पानाला आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं सुद्धा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर काय करायचं तर 20 ते 25 मिनिटानंतर हे पान जे आहे तर त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायचं आहे आणि ज्या झाडाचं पान तोडलेलं आहे तर त्याच ठिकाणी आपल्याला परत जायचं आहे आणि हे पान त्या कापडासह त्या झाडाच्या मुळाशी आपल्याला पुरायचं आहे. छोटासा खड्डा काढायचा, त्यामध्ये हे पान जे आहे तर त्या कपड्यासह गाडायचं आहे. पुन्हा एकदा आपली इच्छा जी आहे तर ती बोलायची आहे आणि इच्छा पूर्ण व्हावी म्हणून दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला त्या झाडाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा पुन्हा एकदा आपल्याला घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा सुद्धा एक दुसरा उपाय आहे जो गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल, तसेच आपला गुरुग्रह जो आहे तर तो सुद्धा मजबूत होईल.